त्या क्रेडिटवर माझा काहीच हक्क नाही. त्याच्यावर फक्त आणि फक्त कोणाचा हक्क असेल तर इथं असणारे सर्व मतदारांचा हक्क असेल, पदाधिकाऱ्यांचा हक्क असेल आणि तुमच्यासारख्या सामान्य कुटुंबातून आलेल्या कार्यकर्त्यांचा असेल. त्यामुळे ही लढाई जरा सिरियसली घ्या. ही सोपी लढाई नाही, ही फार मोठी लढाई आहे. काही दिवसांपूर्वी भाजपचा एक नेता इथं आला होता. दौंडमध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं. काय नेत्याचं नाव मी सारखं सारखं विसरतो, काय नाव? बघा, या बैठकीमध्ये मन मोकळं करायचं. तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्यावर खूप दबाव आहे तर माझ्यावर काही कमी दबाव आहे? माझ्या कंपनीमध्ये 10,000 लोक काम करतात, 10,000 कुटुंब त्याच्यावर अवलंबून आहे. तरी त्या कंपनीला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, पण त्या कुटुंबाने, त्या कंपनीच्या सर्व कर्मचाऱ्यांनी मला पाठिंबा दिला. तिथं लोकांनी पाठिंबा दिला. तुमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा मुंबईला आले होते, तुम्ही काय पाठिंबा दिला. माझ्या मतदारसंघातल्या सामान्य लोकांनी मला पाठिंबा दिला. तर पाठिंबा का दिला? कारण का तुम्हाला विश्वास आहे की मी साहेबांबरोबर तिथं आहे, तर मी चूक कुठेही केली नसेल, हा विश्वास माझ्यासाठी फार महत्वाचा आहे. आणि तुम्ही माझ्याकडे बघता म्हणून रोहित म्हणून बघत नाही. माझ्याकडे जेव्हा तुम्ही बघता तेव्हा पवार साहेबांचा नातू नाही तर पवार साहेबांबरोबर एक आमदार नाही तर एक कार्यकर्ता भक्कमपणे उभा राहिलाय असं म्हणून माझ्याकडे तिथं बघता. त्यामुळे माझ्यात आणि तुमच्यात काही फरक नाही. फक्त माझ्याकडे एक पद आहे, ते सुद्धा कर्जत जामखेडच्या लोकांनी मला आशीर्वाद दिला, माझ्यावर विश्वास टाकला, म्हणून ते पद तिथं मिळालं. पण ते पद मिळायच्या आधी एक पद माझ्याकडे होतं जे जिल्हा परिषदचं होतं, आणि इथं असणाऱ्या नागरिकांनी तो विश्वास माझ्यावर टाकला, प्रेम दिलं, तुम्ही माझ्यासाठी पळला आणि म्हणून माझी ओळख या महाराष्ट्रामध्ये झाली. नंतर कर्जत जामखेडच्या लोकांनी मला डोक्यावर उचललं. त्यामुळे दबाव आहे, दबाव राहणार आहे, पण दबाव कशासाठी दिला जातो हे सुद्धा तुम्ही समजून घ्या. दबावाबद्दल मी आता बोलणार नाही, नंतर बोलेल. त्यामुळे मला तुम्हा सर्वांना विनंती करायची की तुम्ही इथं चोरी करण्यासाठी आलाय का? इथं किती लोकांना वाटतं तुम्ही चोरी करत आहात नाही तर चोरी करण्यासाठी आलाय, तरी हात वर करा. कुठे आहे का तसं? चुकीचं काय करताय का? करताय का? काय हे, मी विदर्भाला जाऊन आलोय, मी मराठवाड्यात जाऊन आलोय, मी नगरमध्ये जाऊन आलोय, मी आता इंदापूरला जाऊन आलोय. अरे काय ती पब्लिक, काय तो आवाज, काय ते कार्यकर्ते, काय ती ताकद.
पण मला असं वाटतं की सुप्रियाताईंची टोटल लीड जर बघितली ती कमीत कमी 3.5 लाखाची असेल आणि ती 3.5 लाखाची ह्याच्यासाठी असेल. इंदापूर म्हणते की गेल्या वेळेस आम्ही 70,000ची लीड दिली. इंदापूरचे कार्यकर्ते, तिथले सामान्य नागरिक, मलिदा गँग नाही, तिथले मोठे मोठे लाभार्थी नाही, ते कुणीच नाहीत आपल्या बरोबर. तिथे असलेले सामान्य कार्यकर्ते नागरिक आपल्याला काय म्हणताय की इंदापूर मधून आम्ही गेल्या वेळेस 70,000ची लीड दिली, यंदा आम्ही 1 लाखाची लीड दिली. दौंडवाले म्हणतात चुकून उमेदवार आमच्याच भागातला होता, भाजपचं तेवढं वातावरण होतं, मोदी साहेब आम्हाला सारखे सारखे टीव्हीवर दिसायचे, म्हणून आम्हाला असं वाटलं की चला भाजप बरोबर जाऊन, पण आम्ही चूक केली असं दौंडचे तिथले नागरिक सांगतात. आणि -10,000ची लीड तिथं कमीत कमी 50,000ची लीड झालेली आपल्या सर्वांना बघायला मिळणार आहे दौंडमध्ये. पुरंदरमध्ये 15,000ची लीड होती, खालचा लोणचा भाग पकडून. ते म्हणतात जर 50,000च्या कमी लीड आली तर साहेबांची माफी आम्ही तिथं मागणार नाही, आम्ही साहेबांना भेटणार सुद्धा नाही. पण आम्हाला साहेबांवर प्रेम आहे, साहेबांना भेटायचे, तर आम्ही काही झालं तरी आम्ही 50,000च्या खाली लीड देणार नाही असं तिथल्या लोकांनी तिथं सांगितलं. पूर्वी काँग्रेस होतं पण तेवढी ताकद नव्हती तिथं. काँग्रेसचा आमदार आहे, त्यांनी तिथं ताकद लावलेली. तिथे एक माजी आमदार आहेत, ते टीव्हीवर अनेक दिवस दिसत होते. काय नाव त्या आमदारांचं पुरंदरच्या? व्हिडिओ बघितलात का? लय भारी व्हिडिओ आहेत. त्यांनी भूमिका बदलली पण व्हिडिओ थोडी बदलता येते. तर त्यांचे कार्यकर्ते सुद्धा म्हणतात ज्यांनी भूमिका घेतली लोकांच्या बाजूने भाजपच्या विरोधात, मग आम्ही जरा खुश झालो होतो, आम्ही चार झालो होतो, अरे वा आमचा झोपलेला नेता आता वाघ झाला असं आम्हाला वाटलं. पण काय बंद खोलीमध्ये चर्चा झाली नेत्यांबरोबर, काय माहित बाहेर आले आणि पलटी मारली. आता लोक पण त्यांच्या बरोबर राहिलेले नाही, त्यामुळे पुरंदरमध्ये लीड मिळते. भोरमध्ये थोपटे साहेब आहेत शिवसेनेचे, तिथं सहकार्य आहे, शिवसेनेची ताकद खूप मोठी आहे. तिथं लढत शिवसेना विरुद्ध काँग्रेस झाली होती आणि दोन्ही आता एकत्रित आले, त्यामुळे तिथली लीड ही करीबन कमीत कमी 40 आणि जास्तीत जास्त 60 ते 70 हजाराच्या आसपास जाणार आहे. खडकवासल्यामध्ये 2 दिवस होतो, 60,000 सुप्रियाताई गेल्या वेळेस मायनस होते. आणि मी जेव्हा जातो सांगता न सांगता जातो, टपरीवर जातो, दुकानात जातो, कुठेही जातो. मी माझा प्रोटोकॉल तिथे कुठं वापरत नाही, कारण मी नेता नाही, मी कार्यकर्ता, मी कार्यकर्ता सारखं राहणं मला आवडतं. तिथं लोकांत गेल्यानंतर लोकांनी मला सांगितलं, चहा देताना सुद्धा नाही तर जेवताना सुद्धा नाही तर एखाद्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथं लोक दर्शन घेण्यासाठी आले होते. तिथे मी गेलो, बाहेर जेव्हा ते येत होते त्यांनी मला सांगितलं, मी विचारलं नाही, त्यांनी मला सांगितलं, गेल्या वेळेस आमची चूक झाली, यंदा आम्ही सुप्रियाताई बरोबर आहोत. हे खडकवासल्याचे लोक सांगतात आणि तिथं -60,000 होतं, तिथं करीबन कमीत कमी 20,000 प्लस येण्याची शक्यता आहे. हे सगळे स्वाभिमानी लोक आहेत. हे तिथे भाजपकडे बघत नाही, हे कुठले नेते साहेबांना सोडण्यात पलीकडे हे बघत नाही. त्या सर्व लोकांसाठी स्वाभिमान महत्वाचा आहे, त्यांच्यासाठी विचार महत्वाचा आहे. आणि आज ते सर्व लोक विचाराबरोबर आहेत. खडकवासल्यामध्ये गुंडांना सुपारी दिली, गुंडांना यादी दिली गेली. रोहित पवार जेव्हा येतात तेव्हा ही लोक त्यांच्याबरोबर फिरतात, सुप्रियाताई येतात तेव्हा ही लोक त्यांच्याबरोबर फिरतात. त्या यादीतल्या लोकांना तुम्ही फोन करा आणि त्यांना काय कुठल्या भाषेत सांगायचं सांगा. एखाद्या व्यक्तीने 10 मर्डर केले असतील, दरोडे टाकले असतील, विनयभंगाचे अनेक केसेस त्यांच्यावर असतील, महिलांचा त्या ठिकाणी अवमान त्या कार्यकर्त्या त्या गुंडांनी केला असेल, असे लोक फोन करून काय सांगणार की माझा इलाका आहे, नेत्यांचा सुद्धा मला पाठिंबा आहे, त्यामुळे माझ्या इलाक्यात नीट राहायचं असेल तर तिथं तुम्ही प्रचार हा अजितदादा मित्रमंडळाचा करायचा म्हणजे करायचा, असं गुंड तिथं सांगताय. म्हणजे पवार साहेबांच्या विरोधात तुम्ही प्रचार करा. ही प्रथा त्या भागात नव्हती. ही प्रथा चालू झाल्यानंतर तिथली लोक म्हणताय, गुंडांना उत्तर देताय, त्याचे रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, त्यांना उत्तर देताय, तुम्ही असाल गुंड, तुमचं तुमच्या लेवलला तुम्ही बघा, पण आम्ही पवार साहेबांची साथ सोडणार नाही, हे तिथे असणारे स्वाभिमानी लोक म्हणतायत. गुंडांच्या पुढे कुठला दबाव आहे का? प्रशासकीय अधिकाऱ्यांना मला सांगायचंय, वातावरण थोडंसं सगळ्यांनी बघावं, महाराष्ट्रामध्ये काय वातावरण आहे आणि भारतामध्ये काय वातावरण आहे. 2024 ला महाविकास आघाडी सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार म्हणजे येणार. मी आज त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, माझा विश्वास ठेवू नका. तुमचे नातेवाईक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही असतील, तुमचे समजा लग्न झालं असेल, तुमची पत्नी कोल्हापूरची असेल तर तिथे असलेल्या सासरवाडीला विचारा काय परिस्थिती आहे. तुमचा मित्र जर समजा अकलूजचा असेल तर त्याला विचारा काय परिस्थिती आहे. मराठवाड्यामध्ये बीडमध्ये काय आहे आणि विदर्भात काय, तुम्ही विचारा, मला विचारू नका. वातावरण भाजप मित्र पक्षाच्या विरोधात आहे आणि हे वातावरण सगळीकडे असताना आपली सत्ता येणार आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे बारामतीमध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांना आणि खास करून सामान्य कार्यकर्त्यांना माझा प्रश्न आहे, सुप्रियाताईंची लीड बारामतीतून गेल्या वेळेस पेक्षा जास्त असणार का कमी असणार याचं उत्तर कोणाला द्यायचं? किती गेल्या वेळेस किती होती? गेल्या वेळेस किती होती? 1,27,000 ही इथं असणाऱ्या नागरिकांनी दिली होती. ठीक आहे, त्याच्यामध्ये अजितदादांचा वाटा असेल, त्यांचे कार्यकर्ते असेल, त्यांची लाभार्थी गँग जी आहे ती सामान्य कार्यकर्त्यापेक्षा लाभार्थी गँगची ताकद ही कदाचित जास्त असेल, बरोबर ना? पैसा त्यांच्याकडे आहे, पैसा ज्याच्याकडे असतो त्याकडे लोक असतात असं तुम्हीच म्हणता, बरोबर ना? आहे ना तसं? भारी भारी एक एक कोटीच्या गाडीमध्ये लाभार्थी गँग फिरते. बारामतीतले जे जे कुठले कॉन्ट्रॅक्ट आहेत त्याचा अभ्यास तुम्ही सर्वजण करा, तर कॉन्ट्रॅक्ट सगळे त्यांनाच मिळणार असतील तर मग आपल्या लाभार्थी नाही तर त्या मलिदा गँगचं ऐकावं लागेल ना आपल्याला. आपण मिंदे आहोत त्यांचे, आपण मिंदे आहोत ना त्यांचे. अहो ते साध्या घरामध्ये राहतात, कॉन्ट्रॅक्ट घेत नाही, तरी मोठे मोठे कार्यकर्ते झाले. गाड्या कुठून आल्या, बंगले कुठून आले, असं काय वेगळा बिझनेस केला याचा फक्त तुम्ही अभ्यास करा. आणि या मलिदा गँगचे आपण जर मिंदे असू तर मग लढायला काय कारण नाही. आहोत का मिंदे? आहे का? त्यांनी त्यांचा तुमचा विचार केला का त्यांनी त्यांचा विचार केला? हे जे आहेत ना पदाधिकारी, किती आहेत? 5-6 असतील त्यांचे. ग्रामीण भागामध्ये 2-3 असतील, शहरात 3-4 असतील, आहेत ना? फायदा झाला ना त्यांचा. तेच येऊन आपला धमकवतायत का नाही? कोण धमकवते आता? कोण धमकवत आहे? काय धमकवतीये? लोकांची पडली का त्यांना? त्यांची पडली? तुम्ही मला सांगा, का पडली त्यांची? त्यांना कामं पाहिजे ना अजून, त्यांना चमकोगिरी करायची, त्यांना दाखवायचंय दादांना, बघा माझं वड किती भारी आहे, आता माझं वड भारी झाला, द्या मला एखादं काम. होणार का नाही होणार? होणार का होणार? तुमचं काय पडले या बारामतीचं काय पडले त्या मलिदा गँगला? आता मलिदा गँग जर चमकोगिरी करण्यासाठी तुम्हाला जर धमकवत असेल आणि मतं घेण्याचा प्रयत्न करत असेल, त्याला उत्तर द्यायचं का नाही द्यायचं सांगा? द्यायचं का नाही द्यायचं? बस, बारामतीमध्ये लढाई मलिदा गँग विरुद्ध सामान्य कार्यकर्ते, हे आपण सर्वांनी ध्यानामध्ये ठेवा, हे लक्षात ठेवा.
सुप्रियाताईंचा विजय असो, सुप्रियाताईंचा विजय असो.
काय असं बोलून नाही चालत, हा आवाज तर चालतच नाही. जोरात एकदा घोषणा देऊन दाखवा.
सुप्रियाताईंचा,
एका व्यक्तीने तरी घोषणा दिली, त्याला पाठिंबा सगळ्यांनी दिला पाहिजे, तरच आपला विजय या ठिकाणी होणार आहे.
सुप्रियाताईंचा, सुप्रियाताईंचा.
ही ताकद लावावी लागेल.
अहो, मी सुद्धा आमदार आहे. मी सुद्धा जर भाजप बरोबर गेलो असतो, मित्र पक्षाबरोबर तिथे गेलो असतो, मंत्रीपद मिळालं असतं, महत्वाचं एखादं खातं मिळालं असतं. ते आज नाही मिळालं, उद्या मिळते, उद्याचं उद्या बघू. पण महत्वाचं काय, आज जाऊ शकलो असतो. साधा प्रश्न तुम्हाला मला करायचा, ही लढाई विचाराची लढाई आहे. कोण नेता लढतोय हे महत्वाचं नाही. आणि खास करून बारामती तालुक्यामध्ये आपल्याला विचार जपणं फार महत्वाचं आहे. एक संदेश द्यायला लागेल या मनिता गँगला तुम्हाला सर्वांना की बाबा, तुम्ही म्हणजे राष्ट्रवादी नाही, तुम्ही म्हणजे आमचे नेते नाही. नेता हा आमचा असेल, आमदारकीला नंतरच नंतर बघू. मी फक्त खासदारकीचं इथं बोलतोय. सुप्रिया ताईंनी या भागातून काम केले, पवार साहेबांनी या बारामतीचा पाया रचलाय, सुप्रिया ताईंनी त्याला पाठिंबा दिलाय, दादांनी सुद्धा त्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. पण प्रयत्न दादा कसे करू शकले तुम्ही मला सांगा. त्यांच्या हातामध्ये पद होतं का नव्हतं? होतं का नव्हतं? खरं सांगा. दादांनी काम केलं, मी नाकारतोय का? जिल्हा परिषद मध्ये मी निवडून आलो, त्याच्यामध्ये नक्कीच काकांचा वाटा खूप मोठा आहे. माझ्यात हिंमत आहे बोलून दाखवायची की हो, मला त्यांनी मदत केली, पण मी आज साहेबांबरोबर काय, कारण माझ्यासाठी विचार महत्वाचा आहे. त्यामुळे पाया बारामतीमध्ये एकच गोष्ट, शरद पवार आगे बढ़ो, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. बस एवढंच आपल्याला पाहिजे. साहेबांसाठी एवढं करू शकत नाही आपण, साहेबांसाठी एवढं करू शकत नाही. तुमच्या घराचा पाया तुमच्या वडिलांनी जर तिथं बांधला असेल,
ऑटोमॅटिक सर्वसाधारण माणूस व्यक्तीच बनतोय तुतारी.
तुतारी दाबून वाजवायची.
हा तुतारी हा मामा.
आपण कसं चालतो, तुतारी कशी वाजते?
सिद्धेश्वर निंबोडी गावात 70% मामा.
हो, तुतारी कुठे?
सिद्धेश्वर निंबोडी गावात 65
तुतारी कुठे गेली? पुढच्या ऑफिसला गेली वाटतं, पुढच्या कार्यक्रमात. तुतारी कशी वाजते सांगा. नाही नाही, काय करावं लागतं? फुंकावं लागतं. म्हणजे हवेवर, आणि म्हणजे हवा लागते का नाही त्याला? का दुसरं काय पाणी बिणी टाकतो? हवा लागते ना, म्हणजे हे इलेक्शन हवेवर होणार आहे का नाही? पण हवा कोण तयार करणार? आपणच करणार. आपण विचारासाठी लढतो, आपला कुठल्या नेत्याला विरोध नाही, आपल्याला विचाराला विरोध आहे, बीजेपीच्या विचाराला. भाजपच्या मित्र पक्ष भाजप बरोबर सत्तेत जर जात असेल तर त्या विचाराला आमचा विरोध आहे. आणि तुम्ही फक्त साधा विचार करा, तुमच्यातले युवा पिढी किती लोक शिकलेले आहेत, ग्रॅज्युएट नाही तर पोस्ट ग्रॅज्युएट झाले, त्यांनी हात वर करा. अरे शिकला असेल तर आम्ही मला हात वर करा ना, आम्ही ग्रॅज्युएट झालो झालोय ना आपण. आता तुम्ही किती जण छपराच्या घरात राहता सांगा? 1 2 3 4 5 6. साधं घर आहे आपलं. बरं, तुमच्यातले किती लोक पत्र्याच्या घरात राहतात? बरं, तुमच्यातले किती लोक बिल्डिंग नाही तर असं बंगला नाही तर छोटं छोटं सिमेंटचं ज्याला वर काही स्लॅब आहे अशा घरात राहतात सांगा? बरं, जे लोक स्लॅबच्या घरामध्ये राहतात जन्मापासून नाही तर पिढोन पिढी ते स्लॅबच्या घरामध्ये राहतात का? नाही ना. ज्या पत्र्याच्या घरामध्ये राहतात आज, कदाचित गेल्या वेळेस ते छपराच्या घरामध्ये राहत असतील. आणि ज्या आज छपराच्या घरामध्ये राहतात त्याचा जो पाया आहे तो आधीच्या पिढीने कुठेतरी रचला असेल ना. माळवत. आता आई वडील, आजी आजोबा म्हणजे आपली आधीची पिढी, ह्यांनी काही ना काहीतरी आपल्यासाठी केलंय आणि ते तिथं केलं म्हणून आज आपण शिकू शकतो. मग आज आपण शिकल्यानंतर, लग्न झाल्यानंतर, मोठ्या फ्लॅटमध्ये राहिल्यानंतर आपण म्हणू शकतो की माझ्या बापाने माझ्यासाठी काय नाही केलं असं बोलू शकतो आपण? माझ्या आजोबाने माझ्यासाठी काय नाही केलं हे बोलू शकतो आपण? माझ्यात हे धाडस नव्हतं म्हणून मी आजोबा बरोबर राहिलो, साहेबांबरोबर तिथं राहिलो. अहो, माझी लहान मुलं आहेत, 7 वर्षाचा मुलगा आणि 10 वर्षाची मुलगी. जेव्हा हे सगळं वातावरण चाललं होतं, टीव्हीवर नुसत्या बातम्या येत होत्या, तेव्हा तिथं मी जेव्हा घरी आलो, साहेबांबरोबरच होतो, घरी आलो तेव्हा माझी लहान पोरं मला धमकी देत होते.